लोकशाही तंत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आहोत आपण सरवर पिंपळगाव येथे. अतिवृष्टीमध्ये या गावाचे पंचनामे झाले. पंचनामे झाल्याच्या नंतर येथील काही लोकांना मुआवजा मिळाला व काही लोक वंचित ठेवण्यात आले. नेमकं प्रशासनाचा हा दुजाभाव का? यामध्ये जे आहे ते कुठेतरी आर्थिक देवाणघेवाण झाली असल्याचंही कळत आहे. जे आहे ते वंचित ठेवण्यामागे प्रशासनातील अधिकाऱ्यांचे मनसुबे काय, नेमकं काय हा प्रकार आपण येथील नागरिकाकडून जाणून घेणार आहोत. आणि येथे आपल्या सोबत काही नागरिक आहे इथे जमलेले आहेत आणि आज जे आहेत आपण पोलखोल प्रशासनाची व वंचित नागरिकांना जे आहे ते गावच्या वंचित का ठेवलं हे जाणून घेणार आहोत. लोकशाही तंत्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. काय सांगताल याबद्दल आपण की आपल्या गावातील जे आहे ते त्र्याऐंशी लोकांना जे आहे तो फक्त व- लाभ मिळालेला आहे. फक्त त्र्याऐंशी लोक जे आहेत ते गावात वास्तव्यास आहेत का?
गावात वास्तव्यात अजून दोनशे लोक आहेत ते वंचित राहिले आहेत.
टोटल गावाची वास्तविकता लोकांची गावाची लोकसंख्या किती आहे?
गावाची लोकसंख्या अं, जवळपास दीड हजारच्या जवळपास आहे. मात्र इथे जे वास्तविक राहणारे लोक आहेत त्यांच्यापैकी दोनशे लोक व अं, याच्यापासून वगळले गेले आहेत.
तर जे वगळले गेलेले दोनशे लोक आहेत ते पाणीपट्टी नळपट्टी भरत नाहीत का ग्रामपंचायतीला?
चालू वर्षाची घरपट्टी नळपट्टी आहे आमच्याकडे,
चालू वर्षाची यापूर्वी कधी नळपट्टी घरपट्टी भरली नाही का?
भरलेली आहे,
तर तुमच्या गावामध्ये वास्तव्य असल्याचे जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानाचे कागदपत्र नाहीत का आपल्याकडे?
सगळं आहे,
सात बारा पीटीआर किंवा आठ चौतारा गावचा नमुना आहे नाही का?
सगळं आहे, पण तलाठी साहेब त्याला मानायला तयार नाही.
मतदान यादीमध्ये तुमचं नाव नाही का मतदार यादीत?
आहे,
तर मतदाराच्या वेळेस मतदान करत नाहीत का आपण?
करतो.
तर आता जे आहे तर अतिवृष्टी झाली त्यावेळेस गावात जे आहे तर पंचनामा झाला, त्यावेळेस गावातील नागरिक गावात नव्हतात का?
आम्ही गावात सुद्धा पुरावे आमच्याकडे आहेत.
तर या गावचे जे आहे तर मंडळ अधिकारी, तलाठी व ग्रामसेवक गावावर येतात का?
कधीच येत नाही, कधी बघितले बी नाही कोणते आहेत ते अधिकारी.
गावचे सरपंच गावावर राहतात का?
गावचे सरपंच कधी राहतात, कधी अं, सोमठाण्यावर राहतात, कधी इथे राहतात.
सर्वात मोठं दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या गावचे सरपंच जे आहेत ते गावात राहत नसल्यामुळे येथील नागरिकांना लोकप्रतिनिधीकडून जे आहे तर जसं बळ मिळायला पाहिजे, जे सुविधा मिळायला पाहिजे, जे मार्गदर्शन मिळायला पाहिजे एक गावचा लोकप्रतिनिधी म्हणून, ते लोकप्रतिनिधीकडून जे आहे तर कुठलेही मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे या गावातले नागरिक शासनाच्या विविध योजनेपासून व हा लाभापासून वंचित राहत असल्याचे यावरूनही दिसून येत आहे. तर यामध्ये जे आहे जेव्हा अतिवृष्टी झाली तेव्हा पंचनामा गावामध्ये झालं का?
पंचनामा माजलगावला झालेला आहे,
तलाठी मंडळ अधिकारी गावामध्ये येऊन स्थळ पाहणी केली का त्यांनी?
नाही केली, कोणत्याही प्रकारची स्थळ पाहणी केली नाही.
तर गावचे तलाठी कोण आहेत?
बाळासाहेब नाईकवाडे
तर गावात पंचनामा करण्यासाठी आले होते असंही त्यांच्याकडून सांगितलं जातं.
पंचनामा करण्यासाठी आलेच नाही. जर आले असतील तर त्यांचे नोट कॅम्पचे पुरावे त्यांनी दाखवावे.
हा, तर काय सांगताल तुम्ही नेमकं लाभार्थ्यांना जे वंचित ठेवण्यामागे नेमकं उद्देश काय आहे त्यांचा?
यामागे काही राजकीय हेतू असलेल्या अ, व्यक्तींनी संगनमताने आणि लाचखोरी पद्धतीने त्यांचे लाभ वाटप प्रभावित केलेला आहे.
आता जे आहे तर तलाठी व मंडळ अधिकारी हे पूर्ण शिष्ट जे आहे तर समिती गठीत करून यायला पाहिजे होती पंचनामा करायला, त्यावेळेस आले का?
आम्ही मागणी केली आम्ही मागणी केली त्यांना.
तहसीलदारांना याविषयी आपण जॉब विचारला का?
विचारला, ते तहसीलदारांना विचारलं असता ते म्हणले हा जो अधिकार क्षेत्र आहे ते उपविभागीय अधिकारी यांचा आहे, आमचा नाही.
अधिकार क्षेत्र म्हणजे त्यांना सूचना वगैरे करू शकत नाहीत का? जे आता जे आहे तर पुनर्सर्वे करून जे वंचित राहिलेले लोक आहेत त्यांना जे आहे तर तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांनी जे आहे आदेशित करायला पाहिजे. काही लोकांना नुकसानग्रस्त जे खरेच लाभार्थी आहेत त्यांना वंचित ठेवण्याचा कारभार जे आहे ते येथील तहसीलदार तहसील प्रशासन व उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्या अखत्यारीत येत असून येथील वंचित ठेवण्याचा कारभार जे आहे तर तलाठी यांच्याकडून झाला असल्याचं गावातील नागरिकांकडून सांगितलं जात आहे. जे समिती गठीत करायला पाहिजे होती पंचनामा करण्यासाठी मंडळ अधिकारी तसेच ग्रामसेवक व तलाठी ह्या तिघांनी जे आहे ते पंचनामे करायला पाहिजे होते, मात्र फक्त तलाठ्यांनीच या गावातील पंचनामे येथे न येता जे आहे तर माजलगाव इथूनच केले असल्याचे गावातील नागरिकांकडून सांगितले जात आहे.
आणि त्यांना प्रश्न विचारला असता ते म्हणले की एवढेच लोक गावचे नागरिक आहेत.
म्हणजे फक्त त्र्याऐंशी लोकच, बाकीचे नागरिक जे आहेत ते कुठून आलेत गावात?
त्यांना प्रश्न विचारला आम्ही तर ते उत्तर द्यायला तयार नाही. ते म्हणतात तुम्ही तुमचा जे प्रश्न आहे ते तहसीलला विचारला.
तर असंही सांगितलं जातं की कुठेतरी तहसील तहसील कार्यालयाकडून जे आहे तर तलाठ्याची पाठराखण केली जाते.
हा, तसं म्हणावं लागेल, कारण आम्ही एस डी एम साहेबांना बोललो त्यावेळेस आम्ही म्हणलो की आम्हाला पुन्हा सर्वेक्षण पाहिजे, तर ते म्हणले पुन्हा करता येत नाही नियमानुसार.
जर काही लोक वंचित राहिले असतील तर याच्यामध्ये कायद्यामध्ये तरतूद आहे की पुनर् जे आहे तर पंचनामा करण्याचं व पुनः पुनर्सर्वे करण्याचं जे आहे तर प्रावधान आहे
आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच मध्ये हा प्रावधान आहे.
प्रावधान आहे त्यामध्ये जे आहे तर तहसीलदार व उपविभागीय अधिकारी कुठेतरी वेळ हाणून न्यायचं काम करत आहे व स्वतः जे आहे तर स्वतःचा मनमानी कारभार करण्याचा जे आहे तो प्रयत्न करत आहे. तर याकडे जिल्हा अधिकाऱ्यांनीही लक्ष देण्याची गरज आहे. काय सांगताल आपण?
तलाठी साहेबांनी थेट पैसे घेऊन पंचनामा केलं, कारण की जे लोकांचे गंगाचे काठ तलाठी साहेबांनी मला सुद्धा स्वतः पैसे मागितले.
कुणाला पैसे मागितले? कोण आहे तलाठी?
तलाठी बालासाहेब नायकोडे हे म्हणले होते की तुम्ही दोन दोन हजार करा, तुमचे दोनशे लोकांचे नाव मी घेतो, दोनशे नाही तीनशे पाचशे असू द्या मी घेतो, कारण की आपल्याला काहीतरी द्यावं लागत आहे टेबला खालून.
किती पैसे मागितले?
आम्ही म्हणलं आम्ही ते तलाठी बालासाहेब नायकोडे म्हणले आम्हाला द्या, आम्ही वर द्यावा लागत आहेत पैसे, कारण की मी म्हणले गोरगरीब बाय आहे.
तर कुणाला द्यावा लागत? या भ्रष्टाचाराच्या विळख्यामध्ये जे आहे तर अख्खं सिस्टम जे आहे ते गढूळ झालेलं आहे.
आणि
नागरिकांना जे आहे तर लाभ मिळावा यासाठी जे आहे तर तलाठ्याकडून पैशाची मागणी केली जाते, लाच मागितली जाते. निर्लज्ज आणि लाचार झालेल्या प्रशासनाने याकडे जे आहे तर जातीने लक्ष देण्याची आज गरज आहे. तर जिल्हा अधिकारी साहेब उघडा डोळे बघा नीट कशा प्र जे आहे तर कारभार जे आहेत आपले मंडळ अधिकारी, तलाठी तसेच ग्रामसेवक यांच्याकडून जे आहे तर सर्वसामान्य नागरिकांना लाभ मिळवण्यासाठी कशा पैशाची मागणी केली जात आहे हे आपण नागरिकांकडून जाणून घेणार आहोत की नेमके कशामुळे पैसे मागितले.
हे लोकांचे लोकसेवक आहेत की एखाद्या भ्रष्ट यंत्रणेचे दलाल, याकडे जे आहे ते प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. प्रशासनातील ढिसाळ झालेल्या या य- यंत्रणेला ल- वेळीच लगाम घालण्याची आवश्यकता आहे.
आम्ही म्हणलो तलाठी साहेब आमचं घर गंगाच्या काठाकडील आहे, आम्हाला लाभ भेटत नाही आणि जे लोक वर महाडीवर राहतात अशा लोकांना तुम्ही लाभ मिळवून देतात, ह्याचं काय उत्तर आहे? ते म्हणले काहीतरी आम्हाला टेबला घालून द्यावं लागतंय तर काम होतंय.
तर याविषयी जे आहे तर म- माजलगावचे अ, प्रथम नागरिक जे आहे माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्याकडे अशी यांच्याकडे आपण घराणा मांडला का?
नाही तर माजलगावचे प्रकाश दादा आमदार इथं आलते, आमच्या गावात आलते, त्यांनी पाहणी दौरा केला, ते व्हिडिओ पण आमच्याकडे आहे. व्हिडिओ दादा म्हणले होते की सगळ्या गावाला पाणीचा घेरा आहे, पूर्ण गावात पाणी शिरलेलं आहे, सगळ्या लोकांना न्याय मिळवून द्या, सर सगट पंचनामा करा. आम्ही म्हणलो दादा तलाठी साहेब म्हणतात की काहीच लोकांचा पंचनामा आम्ही करणार. दादा म्हणले काय त्याच्या बापाच्या घरून त्याला द्यायचं का, त्याला सर सगट पंचनामा करायचं सांगा, असं म्हणले तरी
एवढा मुजूर जे आहे तर तलाठी या गावाला अ, सज्जावर लाभलेला आहे की आमदाराच्याही कुठल्याही बो- आदेशाचं व सूचनेचं पालन करत नाही. एवढा मस्तावलेला तलाठी याला नेमकं वरद हसतो कुणाचा, एवढा माज कुठून येतो या लोकसेवकांना की जे सर्वसामान्य जनतेचे सेवक असताना यांना जे आहे तर लाभापासून वंचित ठेवणे व त्यांना जे आहे तर वंचित ठेवण्याचा कारभार या तलाठ्याकडून होताना दिसत आहे. नेम आता इथे महिला पण आहेत, त्यांच्याकडून पण जाणून घेणार आहोत की त्यांचं
आमच्याकडे दादाची व्हिडिओ क्लिप सुद्धा आहे, गावात आलेले दादा पाहणीला आलते आणि मोहन दादा जगताप सुद्धा आलते आणि रमेश साहेब रमेश दादा आडसकर बी आलते आणि फौजा मॅडम सुद्धा आलते गावाचं पाहणी करायला.
लोकप्रतिनिधीने हम्म ठीक आहे, आता महिला आहेत, काही महिलाकडून पण जाणून जाणून घेणार आहोत की नेमका काय प्रकार आहे.
ते सुद्धा म्हणले
हे जे आरोप करताय की तलाठ्याने पैसे मागितले, हे खरं आहे का?
खरंय खरंय.
खरंय खरंय खरंय.
तुम्हाला पैसे मागितले होते का तलाठ्याने?
हो हो, दोन दोन हजार.
किती मागितले होते? कोण आहे तलाठी?
बाळासाहेब नायकोडे.
हे गावात आलते का पंचनामा करायला?
नाही, आम्हाला माहीतच नाही सर.
गावात आलते का नाही आलते आम्हाला माहिती नाही.
काय माहित नाही.
अं, तलाठी आलेले.
तर तुम्हाला पैसे मागितले कसं म्हणताय तुम्ही मग?
हा,
कळालं आम्हाला लोक म्हणतात.
आलते आलते.
कधी आलते? आता नाही आलते म्हणतात, कधी माहित नाही म्हणतात.
आल पंचनामा नव्हते आले सर,
कशाला आलते मग?
पैसे मागायला.
तुम्ही यांना शिकवताय राव, असं कुठेतरी आरोप होतोय.
नाही, त्यांच्या मनाने सांगितलं त्यांना,
नाही नाही नाही, कुठेतरी असे खोटे आरोप करताय तुम्ही.
त्यांच्या मनाने सांगता येते.
नाही नाही, खोटे आरोप करताय,
नाही नाही, त्यांना कन्फ्यूज होत आहेत त्याच्यामुळे.
त्यांना विचारा, ते त्यांना कळत.
हा
कन्फ्युज होत, त्यांना बोलू द्या ना.
विचारा तुम्ही.
काय सांगताल तुम्ही? खरं बोला, खोटं बोलू नका.
खरंच बोलायले ना सर.
का कुणाच्या शिकविण्यावरून, कुणाच्या सांगण्यावरून?
नाही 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 नाही.
आत्ताच म्हणलं तर आलते, कुणा कधी म्हणतात कधी आलेच नाही.
कसं खोटं बोलताय असं?
आलते. काय माझं घर आहे गंगाच्या कडीला.
हा,
काय अ, त- कवा दोन हजार ह्याच्यामध्ये पाणी आलत सर, आमचं घर पडलं होतं. काय लहान लहान लेकरं आहेत, हे सर नातरुंड पत्रुंड आमचे.
नुकसान झालती का अतिवृष्टीमध्ये तुमची?
हा हा झाले.
त्यावेळेस गावात जे आहेत ना त- तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी आलते का?
हो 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 आलते आलते. तेव्हा मला पंधरा पंधरा हजार रुपये भेटले होते.
आता यावेळेस आलते का?
अं, या वेळेस नाही आलेले.
तर पैसे कोणी मागितले मग तुम्हाला?
तलाट्याने.
काय म्हणला तो?
अं, तिकडं अं, वाटायला भेटला होता खुरपायच्या तिथं.
हा,
तर ते म्हणलं पैसे पाहिजेत. आम्ही म्हणलं कुठून द्यावा, माझं दुखतंय सदा, मी मला बिमारी झालेली आहे सर, मी कुठून पैसे देणार आहे?
काय सांगताय, खरं आहे काय? पैसे मागितले होते का तलाठ्याने?
हो, खरंय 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 मागितले होते.
अजून दुसऱ्या पण महिला आहेत, कारण की एखाद्या वेळेस पुरुष खोटं बोलू शकतो, पण महिला जे आहे तर त्यांचं म्हणणं काय हे बी जाणून घेणं महत्वाचं आहे.
मागितले होते खरंय.
काय सांगताल तुम्ही?
हो, पैसे मागितले होते आम्हाला.
कोणी मागितले होते पैसे?
हो, तलाट्याने.
कामदाराने मागितले होते?
नाही, तलाट्याने मागितले.
किती मागितले होते पैसे?
दोन हजार.
कशासाठी?
ते हे करायसाठी, पंचनामा करायसाठी.
पंचनामा करण्यासाठी. कशाचा पंचनामा करायचा होता?
घरात.
काय झालं घराला?
बघा ना, चला आमच्या घरात दावतो तुम्हाला, ऐन गंगाच्या काठाला सर, घरात पाणी. चला आमच्या घरी दावतो तुम्हाला.
तर हे महिला होत्या काही. आणि पुढील पाऊल आपलं काय असेल नेमकं? आपण प्रशासनाने जर याची दखल नाही घेतली तर आपलं पुढील पाऊल अं, काय असेल आणि काय असेल तुमची दिशा?
जर प्रशासनाने याची गंभीर दखल तात्काळ घेतली नाही तर आम्ही मोठ्या लेवलला, जिल्हा लेवलवरती आम्ही आमरण उपोषणाला बसू.
काय
याची दखल प्रशासनाने घ्यावी. आणि आमच्या काही मागण्या आहेत. ह्याचा ह्या जे पंचनामा झालेला आहे कायदेबाह्य झालेला आहे, परत पुन्हा पंचनामा करण्यात यावा आणि दोनशे लोकांचा समावेश त्यामध्ये करण्यात यावा, ही आमची मागणी आहे.
काय नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या?
आणि जी पंचनामा करणार करणार आहेत तर यामध्ये संयुक्तपणे व्हावा, फक्त तलाठी साहेबांनी नाही असावं, त्याच्यामध्ये उपविभागीय अधिकारी आणि तलाठी साहेब दोघांचाही समावेश असावा या पंचनाम्यामध्ये.
हे होते सरवर पिंपळगाव येथील नागरिक आणि त्यांच्याशी आपण जाणून घेतलं आहे की नेमकं लाभार्थ लाभापासून जे आहे त्या अतिवृष्टीच्या नुकसान अं, प- झालेल्या नागरिकांना कशा प्रकारे जे आहे तर तलाठी यांनी स्वतःचा मनमानी कारभार करत पंचनामे करून कसे वंचित ठेवले हे आपण जाणून घेतलेलं आहे. लोकशाही तंत्र, माजलगाव.